हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. माझं नाव आहे मंगल. मी आज केसांना हे कोरफडीचं पान लावणार आहे. बघा, याने खूप केस सरळ आणि खूप छान होतात. मी नेहमी लावते, त्यामुळे माझे केस खूप सरळ आणि छान आहेत. तुम्ही पण लावा याला. याला काटे असतात वर का साईडने, हे काटे असं काढायचं ब्लेडने, असं निघतं लगेच. आता मी याचे काटे काढले आणि ह्याला आहे ना असं मधून कापायचं, मधोमध कापायचं. असं दोन भाग करायचे. आणि याला आहे ना थोडंसं असं असं अशा अशा रेषा मारून घ्यायचं. असं करायचं आणि हे केसाला लावायचं. तुम्ही पण तुमच्या केसाला असंच लावा. याने केस वाढतात खूप, गळत नाही काय नाही, खूप केस छान होतात आणि सरळ पण होतात आणि केस वाढतात पण गळत नाही काय नाही. तुम्ही पण ट्राय करून बघा. असं एकदम सोपी आणि पैसे पण लागत नाही. बघा, हे सगळ्यांच्या अंगणामध्ये हे याचं रोप असतं, माझ्या पण अंगणामध्ये याचं रोप आहे. त्यामुळं मी ह्याला आपले केस डोक्याचे धुवायचे ना त्याच्या अगोदर 10-15 मिनटं अगोदर लावा आणि नंतर केस धुवून काढा. केस धुवायच्या अगोदर जरी लावलं ना 10-15 मिनटं तरी चालतं. खूप केस मस्त होतात याने आणि गळत नाही काय नाही आणि एकदम सरळ. बघा, पार्लरमध्ये जायची गरज नाही तुम्हाला. असं जर लावलं ना नेहमी एकदम सरळ होतात. ज्याची केस कोणाची असे कुरळे वगैरे असं गुंता वगैरे असेल ना तर त्यांनी नक्की लावा. यांनी केसाचा गुंता पण क्लिअर होतो, एकदम छान होतात. लावून कधी पण तुम्ही प्रयत्न करा, असं लावा बघा, खूप छान होतात. आणि पूर्ण केसांना लावायचं. मी नेहमी लावते त्यामुळं माझे केस खूप सरळ आहेत, लय असं टारलं दिसत नाही केसांचं, एकदम मस्त दिसतात. पार्लरवाणी सेट केल्यावानी केस दिसतात बघा हे लावल्यावर. तुम्ही पण लावून बघा.
आणि हे सगळ्यांच्या सगळ्यांच्या अंगणामध्ये असतं बघा हे ॲरोवेलाचं. ॲरोवेला पण बोलतात याला, हिंदीमध्ये ॲरोवेला बोलतात, आपल्या मराठीमध्ये कोरफड बोलतात. एकदम सोपी पद्धत बघा. लावतानाच माझी केस कशी दिसायला लागले. पूर्ण डोक्यात हे करून लावायचं. बघा आता लावून झालं माझ्या केसांना. आणि काय हे आपण लावून काही काम पण करू शकतो, तसं काही नाही, खूप छान आहे. नक्की ट्राय करून बघायचा आणि केस पण खूप छान होतील. कमेंट पण करा मला केस कसे झालेत म्हणून. आणि विचारा लगेच, असं विचारून पण काढायचं. बघा की असं लावून डोकं विचारलं. बघा कसे वाटतात माझे केस. ते लावल्यानंतर खूप सरळ होतात केस, एकदम छान होतात. आपण पार्लरमध्ये कसं सेट करतो तसं केस होतात बघा. तुम्ही पण ट्राय करा. बघा कसे वाटतात माझे केस. तुम्ही पण ट्राय करा. बघा लावल्यासारखं तरी वाटतंय का? किती हेल्दी केस होतात बघा लावलं तरी. एकदम छान केस होतात. कसे दिसतात केस बघा, किती छान दिसतात. लावलं तरी ते असं खराब वाटत नाही, खूप छान वाटतं. आता यांना धुवून काढते, मग दाखवते परत.